स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण खेकड्याची भाजी. स्वच्छ प धुवून घेतले मी हे आणि छोटे छोटे साईडला काढून घेतले.
हो हो चालतंय चालतंय. एकत्र आहे.
हे वाटून रस काढून टाकणार आहे मी.
हॅलो,
आणि त्यासाठी मसाला घेतले एक कांदा, खोबरं, दोन छोटे छोटे टमाटे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि एक लिंबू.
या ना, ते बाहेरून तुम्हाला करून देतील ना. हा, बाहेरून तुम्हाला करून देतील. अजून कुठून काय करायचं आहे तुम्ही बघा ना बाहेर.
आता आपण हे वाटण करून घेणार आहोत अगोदर. हे बघा, हे अगोदर मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे बघा, मी चाळणीने चाळून घेते. हे वाटून घेतले, नंतर कपड्याने चाळून घेणार आहे. हे बघा, छानसं असं एकदा कपड्याने चाळून घ्यायचं आहे. बारीक बारीक राहतं, करकर लागतं. हे बघा असं, हे असं. त्यामुळं आपण कपड्यानं चाळून घेणार आहोत. आता मसाले वाटून घेणार आहे. हे बघा, मसाला रेडी झाला आहे आपला. आता आपण यात टाकत आहोत मसाला. दोन ते तीन पळ्या तेल टाकले मी. हे बघा, मसाला आपल्याला छानसं भाजून घ्यायचं आहे पाच ते दहा मिनटं. हे बघा, पाच ते दहा मिनटं झालं, छान मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. लाल तिखट, हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला, हिंग, घरचा काळा मसाला तेही दोन चम्मच. आता टाकत आहोत मीठ, एक दीड चम्मच मीठ टाकले.
त्याला छान पाच मिनटं भाजून घ्यायचं आपल्याला. आता आपण थोडंसं दही टाकत आहोत, साधारण एक दोन ते तीन चम्मच. तेही मिक्स करून घेणार आहोत. आता आपण खेकडे टाकून घेणार आहोत. टाकून घेतले. आता हे पाणी टाकणार आहोत आपण. चाळून घेतले दोन वेळा, दोन ते तीन वेळा. आता याच्यामध्ये गरम पाणी करून टाकणार आहोत, गार पाणी टाकायचं नाही आपल्याला. थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहे मी एक साईडला. हे बघा, आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. हे बघा, गरम पाणी टाकलं मी आता ह्याच्यामध्ये. आता याला चांगलं वीस ते पंचवीस मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, भाजी झाली रेडी. हे बघा, आपली अशी भाजी तयार झालेली आहे. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत. मी ह्यासोबत खायला भाकरी भात केलेलं आहे.